Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरगुती पद्धतीनं लिप बाम जो असतो तो कशा पद्धतीनं बनवायचा आहे. तर बघा, खूप जास्त प्रमाणात थंडी जी आहे ती पडत आहे आणि ज्याबरोबर आपली स्किन, आपला चेहरा, आपले केस जसे खराब होत आहेत, ड्राय पडत आहेत, तर त्याचप्रमाणे आपले ओठ देखील खूप जास्त प्रमाणात थंडीमध्ये ड्राय होतात. ओठांवरची स्किन जी आहे ती अति जास्त प्रमाणात निघून जाते आणि आपल्या ओठांचा जो ओरिजिनल पिंक कलर असतो तो देखील थंडीमुळे निघून जातो. तर यासाठीच आपण एक छान असं साधं सिंपल घरगुती लिप बाम कसं बनवायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी साधी सोपी ही आपली घरगुती पद्धत आहे लिप बाम बनवण्याची. तुमचे देखील ओठ या थंडीमध्ये खूप ड्राय झाले असतील, ओठांचा जो नैसर्गिक तुमचा ओरिजिनल कलर आहे तो निघून गेलेला आहे असेल, ओठांमधून रक्तस्राव होत असेल, तर अशा पद्धतीनं होममेड लिप बाम जो आहे तो बनवून पहा, ज्याच्या यूजने तुमच्या ओठांवर जो आहे तो तुमचा ओरिजिनल नैसर्गिक जो कलर आहे तो परत येणार आहे. त्याचप्रमाणे तुमचे ओठ आहेत ते मऊ मुलायम होणार आहेत. अगदी ओठांमध्ये थंडीमुळे ड्रायनेस जो आलेला आहे तो पूर्णपणे निघून जाऊन ओठ मऊ मुलायम असे होणार आहेत. तर एकदम साधी सिंपल रेमेडी आहे आणि घरातीलच साहित्य वापरून आपण हे बनवलेला हा लिप बाम आहे. 100% याचा तुम्हाला रिझल्ट जो आहे तो भेटणारच आहे आणि जो नैसर्गिक तुमचा कलर आहे पिंकिश, आपल्या ओठांचा पिंक, तो या लिप बाममुळे जो आहे तो परत येणार आहे. तर मी आता पुढे व्हिडिओमध्ये दाखवते की कशा पद्धतीनं आपल्याला हे लिप बाम जे आहे ती बनवायची आहे. चला तर आपण व्हिडिओ बघूया.
तर बघा, यासाठी मी इथं एक छोटंसं जे बीट आहे ते कट करून घेतलेलं आहे. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. या उपायासाठी आपल्याला बीटचा जो आहे तो रस हवा आहे. तर आता बारीक करून मी एका गाळणीच्या साहाय्याने एका भांड्यामध्ये हे गाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मी हे गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला बीटचा जो रस आहे तो गरम करून घ्यायचा आहे. इथं 2 चमचे अंदाजे बीटचा रस असेल तर ते 1 चमचा होईपर्यंत आपल्याला छान असं हे गरम करून घ्यायचं आहे. तर आता हे गरम झाल्यानंतर मी एका प्लास्टिकच्या या कंटेनरमध्ये हे काढून घेते. बीटचा रस जो आहे तो आपण घेतलेला, तर तो गरम असतानाच त्यामध्ये आता आपल्याला एक 2 ते 3 चमचे जे आहे ते ॲलोवेरा जेल टाकायचं आहे. इथं मी छोटा चमचा घेतलेला आहे, तुम्ही मोठ्या चमच्याने 2 चमचे जे आहे ते यात ॲड करा. माझा छोटा चमचा आहे त्यामुळे मी यात 4 चमचे जे आहे ते ॲलोवेरा जेल ॲड करणार आहे. तुम्ही जर मोठा चमचा घेतला तर 2 चमचे ॲड करा.
अरे येऊ नको इकडं, सर तिकडं.
त्यानंतर एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूलमधलं जेल जे आहे ते आपल्याला यात ॲड करायचं आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हे घरगुती लिप बाम आहे. नक्कीच तुमचे ओठ अगदी पिंक, मऊ, मुलायम होतील या लिप बामच्या यूजमुळे. आणि लास्टला बघा आता आपल्याला थोडंसं तूप ॲड करायचं आहे. तर तूप आपली स्किन किती मऊ मुलायम करते तुम्हाला माहीतच असेल. बीटामुळे जो आपला गेलेला नैसर्गिक जो कलर असतो तो पिंक परत येणार आहे. त्याच पद्धतीनं जो ड्रायनेस आलेला आहे तो देखील ॲलोवेरा जेलमुळे कमी होणार आहे. तर आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मला थोडी कन्सिस्टन्सी पातळ वाटली, त्यामुळे मी थोडंसं ॲलोवेरा जेल त्यात आणखीन ॲड केलेलं होतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला बीटचं कन्सिस्टन्सी हवी आहे. तर आता हे तुम्ही फ्रीजला देखील स्टोअर करून ठेवू शकता किंवा रूम टेम्परेचरला देखील ठेवू शकता. खूप छान असं आपलं होममेड जे आहे लिप बाम जे आहे ते बनवून रेडी आहे. तुम्ही जर डीप फ्रीजला ठेवलं तर अगदी बाहेरील आपण आणतो लिप बाम त्या पद्धतीनं याची कन्सिस्टन्सी होईल जेव्हा ही घट्ट होईल तेव्हा. पण तुम्हाला जर नसेल ठेवायचे फ्रीजला तर तुम्ही रूम टेम्परेचरला देखील ठेवू शकता.
तर अशा पद्धतीनं एकदम साधा सिंपल असा आपला हा आजचा घरगुती उपाय होता किंवा होममेड लिप बाम कसं बनवायचं हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आता हे यूज कधी करायचं, कधी लावायचं, तर तुम्ही दिवसभरात हे कधीही लावू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर हे रात्रभर ठेवायचं असेल तर रात्रभर देखील ठेवू शकता. तुम्हाला अगदी 3 ते 4 दिवसातच तुमचे ओठ जे आहेत ते मऊ एकदम सॉफ्ट सॉफ्ट असे झालेले दिसतील तुम्हाला. पण कंटिन्यू हे तुम्ही एक आठवडा 15 दिवस जर कंटिन्यू लावला तर तुम्हाला अजून तुमचा कलर जो आहे पिंक नैसर्गिक जो आहे तो देखील परत आलेला तुम्हाला दिसेल. तर हे कंटिन्यू थंडी आहे तोपर्यंत वापरला तर तुमचे अजिबात ओठ जे आहेत ते ड्राय पडणार नाहीत किंवा ओठ फुटणार नाही, ओठांमधून रक्तस्राव होणार नाही. तर तुम्ही कंटिन्यू देखील हा लिप बाम जो आहे तो वापरू शकता. याचे साईड इफेक्ट काहीही नाही आहेत, उलट तुमचे ओठ पिंक आणि मऊ मुलायम असे राहतील. तर नक्की अशा पद्धतीनं करून पहा लिप बाम. तुमचे देखील ओठ खूप ड्राय पडले असतील, रक्तस्राव होत असेल तर अशा पद्धतीनं लिप बाम जो आहे तो बनवून पहा आणि याचे रिझल्ट देखील मला नक्की कळवा. त्याच पद्धतीनं भरपूर पाणी प्या, जेणेकरून आपलं शरीर जे आहे ते हायड्रेट राहील आणि त्यामुळे ओठ सुकण्याचा किंवा ओठ फुटण्याचा प्रॉब्लेम आपल्याला होणार नाही. त्याच पद्धतीने मेकअप आपण लिपस्टिकच्या जास्त प्रमाणात जर ओठांना लावले तर त्यामुळे देखील ओठ खूप ड्राय पडण्याची, फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे ओठांची काळजी घ्या. आपण घरगुती उपाय शक्यतो ट्राय करा, स्किनवरती असू देत, ओठांवरती असू देत.
किंवा केसांवरती असू देत, होममेड जे आपण रेमेडीज करतो त्याचा साईड इफेक्ट काहीही नसतो. तर शक्यतो होममेड रेमेडीज ट्राय करून पहा. आणि अशा पद्धतीनं आजचा हा व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा आवडला, आपला आजचा घरगुती उपाय होममेड आपण लिप बाम जे बनवलेलं आहे ते आवडलं तर नक्की तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. त्याच पद्धतीनं आपले जर असे छान छान घरगुती उपाय तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.